रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी खासदार तथा शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या शिफारशीने राजापूर तालुक्यातील स्मार्ट ग्रामपंचायत अणसुरे नूतन इमारतीसाठी जनसुविधा कार्यक्रम योजना सन 2021-22 अंतर्गत 15 लाख रुपये, ग्रामपंचायत फंड 14 लाख रुपये आणि 15व्या वित्त आयोगांतर्गत 6,79,286 असे एकूण 35,79,286 इतका निधी नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी खासदार तथा शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा सेना सहसचिव गीतेश राऊत, जिल्हा समन्वय रवींद्र डोळस, तालुका प्रमुख कमलाकर कदम, महिला तालुका संघटक प्राची शिर्के, उपतालुका प्रमुख रामचंद्र उर्फ तात्या सरवणकर, माजी पंचायत समिती सदस्य प्रशांत गावकर, सरपंच रामचंद्र कणेरी, उपसरपंच प्रांजली गावकर, युवा सेना विभाग अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेरिटवर कमवणं ही साधी गोष्ट नाही आहे.
सन्माननीय राऊत साहेब, विनायकजी राऊत, सदाभाऊ राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी
आणि सध्या तुम्हाला माहिती आहे, ग्रामपंचायत म्हणा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, अगदी विधानसभा, लोकसभा, सगळीकडे टक्केवारीचे राजकारण चालतं.
नूतन इमारतीचं उद्घाटन करायचं आहे. जोरदार टाळ्या.
निधी आला की पहिला टक्केवारीचा पहिला उपयोग करायचा.
या ठिकाणी सर्व मान्यवरांनी प्रवेश करायचा आहे.
परंतु कनेरीजी, तुमचं खूपच कौतुक करायला पाहिजे की या टक्केवारीच्या भानगडीमध्ये ही ग्रामपंचायत वापर गावासाठी कसा होईल याचा विचार करणारे ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामपंचायतीचे सदस्य या गावाला मिळणं ही खऱ्या अर्थाने आपल्या ग्रामपंचायतीला
साहेबांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेचे दर्शन घेऊन आणि त्यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमात या ठिकाणी सरपंचांना राऊत साहेबांची सन्मान करतो. सन्माननीय राऊत साहेबांना देखील आपण विराजमान व्हायचं आहे. त्यानंतर उपसरपंच मॅडम यांनी देखील खुर्चीवरती विराजमान व्हायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आपले सन्माननीय तालुका प्रमुख कमलाकर कदम साहेब तमाम आणि पंचकृषी ग्रामस्थ बंधू भगिनी हो, आज अत्यंत आनंदाची बाब म्हणजे गावा आपल्या संपूर्ण तालुक्यात, राज्यात अशा विविध पुरस्कारांनी सन्मानित ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीला आतापर्यंत साधारणतः 16 पुरस्कार प्राप्त आहेत. अशा
कमवलेले आहेत. आपण आज तालुका, जिल्हा किंवा आपण याच्या बहुत आम्ही भरारी मारलेली आहे आणि हा भरारी मारण्याचे एक तात्पर्य सांगायचं म्हणजे ग्रामस्थामुळे हा आपण आज शक्य झालेला आहे. आणि जरी आम्ही लोकप्रतिनिधी असलो तरी तुमचं पाठबळ आहे, तुमचा आशीर्वाद, तुमच्या आशीर्वादाने आम्ही आज पुढे गेलेलो आहोत. आणि
त्या गावचे सरपंच सन्माननीय रामचंद्र कणेरी, उपसरपंच आमच्या प्रांजली गावकर आणि इतर सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलवण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. माझ्या समवेत सन्माननीय आमचे रवी डोळस आहेत, कमलाकर कदम आहेत, गीतेश राऊत आहेत, तात्या सरवणकर आहेत, आमच्या.